भक्त, तरी पण तुझी व तुझ्या मातेची दिवंगत कीर्ती होईल. तुला वाताकर्षण व संजीवनी मंत्रप्रयोगाचा अनुग्रह देतो. त्या आधारे तुझ्याकडून दुष्ट प्रवृत्तीचे काम, क्रोध, अहंकाराने मातलेल्यांचा, समाजकंटकांचा बिमोड होईल. तुझी कीर्ती अजरामर राहील. अनेक निष्पाप भाविकांचे तुझ्याकडून कल्याण होईल. बहुसंख्य भाविक तुझी सेवा करीत तुझे गुणगान गातील. ह्यापेक्षा अधिक तुझी इच्छा असेल तर मग तुझ्या अपेक्षेची मी पूर्तता करीन. भानोबाने देवाकडे पाहत हात जोडले. देवा, एच मागणी आहे. माझी गाय श्रीमंती, तिला माझा खूप लळा आहे. अति प्रेमाची माझी आवडती आहे. प्रसंगावधान पाहून महत्प्रसंगी माझ्या गायीस वाचा दे. तथास्तु म्हणाले व शिवपार्वती माता अदृश्य झाले. ब्राह्मप्रहर टळला होता. श्रीमंती गाय हंबरल्याचा आवाज भानोबास आला. तटकन उठला, कानोसा घेत अंथरुणावर बसून राहिला. दिवस उगवताच उठला. नित्यनियम सेवा कामकाज सुरू झाले, पण आज भानोबाचे कशातच लक्ष लागेना. मनात सतस्वप्नाचा विचार व आईची आठवण यामुळे बेचैन स्थिती झाली होती. आज भानोबा उदास का? नेहमीप्रमाणे त्याचा उत्साही चेहरा नाही. सर्व गुराखी सवंगडी भानोबा निकट जमा झाले. आज तुझं काही दुखतं का? आमचे काही चुकलं का? आम्हा कुणाशीच तू आज मनमोकळेपणाने बोलत नाहीस. कारण कळू दे. भानोबा सवंगड्यांना म्हणाला, अरे मित्रांनो, सहा महिने झाले की मी भेटायला येतो असा आईस शब्द दिला होता. सहा महिने सरले तरी आपल्या कुणाच्याच लक्षात आले नाही. आईचे लक्ष माझ्या वाटेकडे लागले असेल. अन तुमच्या घरचे पण आपल्या सगळ्यांची काळजी करीत असतील. आईस भेटून तुमच्या घरी जाऊन सर्वजण कुशल सुखरूप आहेत असे त्यांना सांगून मी त्वरित माघारी येतो. एवढंच ना? मग खुशाल जा, आम्ही इथली गाई वासरांसह सर्व व्यवस्था पाहतो. तू निर्धास्त कोयाळीस जा, एकमुखाने सर्वजण म्हणाले. तू भानोबा घोड्यावर स्वार झाला. चल मित्रा, जय शंभो महादेवा म्हणत निघाला.
घोडा भरधाव वेगात कोयाळी गावचे दिशेने निघाला. आईच्या आठवणीने भानोबास घरची ओढ लागली होती. निम्म्याहून अधिक अंतर प्रवास झाला होता. सूर्यास्त होऊन अंधार जाणवू लागला. घोडा पण खूप दमला आहे हे जाणवले. एका वस्ती लगत पारावर थोडा विसावला. घोड्याला चारा घातला व वस्तीवरील एका कुटुंबाकडून पिण्याकरिता पाणी घेतले. शिदोरी सोडली, जेवण केले, पण जेवणात लक्ष नव्हते. स्वप्नाची आठवण, मनातील विषय व आईच्या भेटीची ओढ अस्वस्थ करीत होती. पारावरच थोडा वेळ कलंडला. रात्रभर झोप लागलीच नव्हती. उजाडताच घोड्यावर खोगीर चढवले. घोड्याचे अंगावरून हात फिरवला व चल मित्रा, आपल्यास निघालेच पाहिजे म्हणून स्वार झाला. घरची ओढ लागलेली अन प्रवास उरकता उरकेना. सूर्यास्तास्मरू भानोबा कोयाळीस पोहोचला. वाड्यासमोर येताच आई, मामी, मी आलो, घोड्याला वाडघयात सोडून आलोच मोठ्याने हाक देऊन सांगितले. घोड्याला वाडघयात सोडले, त्याच्या पाठीवर थाप टाकली. शाब्बास दोस्ता, आता विश्रांती घे, मी आता आईला भेटतो म्हणत वाड्याकडे आला. वाड्याचे प्रवेश दारात आईने भाकरीचा तुकडा पाणी घेऊन भानोबावरून ओवाळला. भानोबाचे चेहऱ्यावर पाण्याने शिंतोडे उडवले. भाकरीचा तुकडा दूर टाकला. वाड्यात येताच मायेने भानोबास कवटाळले. भानोबाचे पटापट मुके घेतले. वंसा, आता भानोबाला घरात तरी येऊ द्या, भावजया म्हणाल्या. सर्वांचे चेहऱ्यावर आनंदी हास्य पसरले. आनंदाश्रूंनी डोळे भरून आले होते. खूप दिवसाने आज भानोबा भेटला होता. भानोबास हातपाय धुण्यास आईने पाणी दिले. पटकन स्वयंपाकास लागली. मामी पण आईला मदत करू लागल्या. भानोबाचे जेवणाचे ताट वाढले. बाबा, तू खूप श्रमलास, भूक लागली असेल, जेवण कर अगोदर, आई म्हणाली. आज वाड्यात खूप आनंदी वातावरण निर्माण झाले. भानोबासमोर ताट वाढले, पण भानोबा काही विचारात मग्न झाला होता. आईचेकडे बघत आईचा चेहरा न्याहाळीत होता. अरे जेवना, माझ्याकडेच नुसता काय बघत बसलास, आई म्हणाली. भानोबा आईस म्हणाला, मला घास भरवायचं विसरलीस. मला तुझ्या हातून घास भरव, म्हणजे मी जेवतो. त्याच्या लडिवाळपणे बोलण्याने आई हसत हसत भानोबास घास भरवू लागली. माझ्या बाळा, शिकारीच्या राजा, जेव आता पोटभर. जेवताना मध्येच आईकडे पाहत होता व विचारमग्न होत होता. आईने भानोबास विचारले, कसला विचार करतोस आज, तुझे जेवणात लक्ष का नाही? अं काही नाही म्हणत पुन्हा चाखत माखत जेवायला सुरुवात करीत. फुटेल असे मनात विचार येत होता. शिवपार्वती माझ्या स्वप्नात आले. मला साक्षात्कार झाला. प्रसन्न झाले व मंत्रविद्येचा अनुग्रह दिला. गायीला योग्य प्रसंगी वाचा असा वर दिला. हे ऐकून खूप धन्यता आनंद वाटेल आईला, पण माता पुत्र एकमेकास अंतराल. माझी आयुष्य मर्यादा थोडीच आहे हे ऐकून आईची काय अवस्था होईल कसम सांगू. भानोबा खूप बेचैन झाला. आई तू पण जेवण कर ना आणि लवकर अंथरून टाक. खूप दिवसाने तुझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपायचं आहे. आई ब्र बाबा म्हणत जेवण करू लागली. जेवण होताच लगबगीने अंथरूण टाकले. थोडा वेळ भानोबाने अंथरुणावर अंग टाकले. आईने खरकटे काढून स्वच्छता केली. भानोबास झोप येईना हे जाणून त्याच्या डोक्यावरून आईने हा फिरवला. ममतेने भानोबाचे डोकं मांडीवर घेऊन त्याला थोपटू लागली. भानोबाचा मनातील विचाराने कोंडमारा झाला होता. मध्येच आईकडे एक टक लावून आईस न्याहाळीत होता. बाळा, तू खूप थकून आला आहेस, तरी तुला शांत झोप का लागेना? आईने विचारले. आई, मला रोज तुझी आठवण येत होती, आज प्रत्यक्ष तू माझ्या जवळ आहेस. तुला खूप काही सांगायचे आहे व ते सांगितल्याशिवाय मला झोप लागणार नाही, भानोबा म्हणाला. ब्र बाबा, काय सांगायचे ते सांग, मी ऐकते, आई म्हणाली. भानोबा सांगू लागला. कोयाळीतून गाईवासरे सवंगड्यासह मंगळवेढ्यात पोहोचलो. इथपासून गाईवासरे गुराखी कसे पुष्ट झाले. मागील सहा महिन्यात काय काय आनंद भोगला व शिवपार्वती माझ्या स्वप्नात आले, मला अनुग्रह दिला. इथपर्यंत सगळे सांगितले व सांगताना थबकला व ताडकन उठून बसला. आईचे गळ्यात गळा घालून आईस घट्ट मिठी मारली. डोळ्यातून गर्म अश्रू आईचे पाठीवर टपकले. आईने भानोबाचे पाठीवरून हात फिरवला. बाळा, तू किती भाग्यवान आहेस, दोन वेळा तुला शिवप्रभूंनी दर्शन दिले. किती आनंदाचे हे क्षण आहेत.
पण असं डोळ्यात पाणी का व तुझी छाती धडधड का करते? आईने विचारले. आई, शिवप्रभूंनी मला वरदान दिले. तुझ्या गायीस श्रीमंतीस वाचा फुटेल, तुझ्या हातून दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांना शिक्षा होईल, अनेक भक्तभाविकांचे तुझ्याकडून कल्याण होईल, तुझी व तुझ्या आईची कीर्ती नवखंडात होईल असा. असं म्हणून भानोबा हुंदके देत रडू लागला. शिवप्रभूंनी आशीर्वाद दिला, पण बोलता बोलता थबकला. बाळा, पण काय तू रडतोस का? गप्प का झालास? सांग ना, आई म्हणाली. अखेर भानोबा सांगू लागला. आई, शिवप्रभू म्हणाले, भानोबा तू अल्पायुषी आहेस, थोड्याच दिवसात अरिष्ट प्रसंगाने तुम्ही मातापुत्र अंतराल, आईची तुझी ताटातूट होईल. आई तू मला पाहिजे म्हणत हुंदके देऊ लागला. आईला हे बोलणं ऐकताच वीज कोसळल्याप्रमाणे धसका बसला. भानोबास छातीशी घट्ट धरले व म्हणाली, आता तू माझ्यापासून कुठेही दूर जाऊ नकोस. भटजींनी सांगितलेल्या भविष्याचे स्मरण झाले. अल्प आयुष्यातच कीर्तिवान होईल. संपूर्ण रात्र माता पुत्रास बैचेनीची गेली. दिवस उगवला. स्नानादी नित्यनियम उरकून भानोबा सदाशिव बुवांचे भेटीस गेला. भानोबा आलेला पाहताच सदाशिव बुवांना आनंद वाटला. ये भानोबा, कधी आलास? सर्व काही कुशल आहे ना? बुवांनी विचारले. होय म्हणत भानोबा सदाशिव बुवांचे सन्निध बसला. मागील सहा महिन्यात जे जे अनुभवले ते सांगितले. त्यात महत्वाचे श्री शंकर पार्वती मातेने साक्षात्कार दिला, मला वरदान प्राप्ती लाभली, तुझी अजरामर कीर्ती होईल, अलौकिक कार्य घडेल व शिवप्रभू म्हणाले की तू अल्पायुषी आहेस, थोड्याच दिवसात तुम्ही मातापुत्र अंतराल. हे सर्व ऐकून सदाशिव बुवा थोडा वेळ व्यथित खिन्न झाले, पण स्वतःला सावरले. विचार करू लागले, भानोबा योगभ्रष्ट आहे, त्याचेकडून काही कार्य करवून घेण्याची शिवप्रभूंची इच्छा असेल. सदाशिवबुवा भानोबास म्हणाले, तू धन्य आहेस. अरे तुझ्यासारखा भाग्यवान तूच. शिवप्रभू योग्यांचे निजधन आहेत. अनेक जन्म घेऊन तपसाधना करणारांना सुद्धा शिवप्रभूंचा साक्षात्कार होणं दुर्लभ, असा महान लाभ तुला झाला. सदाशिवबुवा साधक अधिकारी पुरुष होते. त्यांनी यत्किंचितही खेद दर्शविला नाही. मी उद्याच मंगळवेढ्यास जाणार आहे. माझे सवंगडी माझी वाट पाहतील. आईला भेटून त्वरित येतो असा शब्द मी त्यांना दिला आहे. भानोबा सदाशिव मृणाला सदापानी भानोबा प्रोत्साहित केले, निर्धास्त जा. भानोबाने गुराख्यांचे घरोघरी जाऊन सर्वजण सुखरूप आनंदी आहेत, आमची कुणाचीही कसलीच चिंता करू नका असे गुराख्यांचे आई वडिलांना सांगितले. मी उद्याच परत माघारी मंगळवेढ्यास जाणार आहे. कुणाकरिता काही पाहत तुझ्या. बोलता बोलता थबकला, बाळा पण काय तू रडतोस का? गप्प का झालास? सांग ना, आई म्हणाली. अखेर भानोबा सांगू लागला. आई शिवप्रभू म्हणाले, भानोबा तू अल्पायुषी आहेस. थोड्याच दिवसात अरिष्ट प्रसंगाने तुम्ही मातापुत्र अंतराल आईची तुझी ताटातूट होईल. आई तू मला पाहिजे म्हणत हुंदके देऊ लागला. आईला हे बोलणं ऐकताच वीज कोसळल्याप्रमाणे धसका बसला. भानोबास छातीशी घट्ट धरले व म्हणाली, आता तू माझ्यापासून कुठेही दूर जाऊ नकोस. भटजींनी सांगितलेल्या भविष्याचे स्मरण झाले. अल्प आयुष्यातच कीर्तिवान होईल. संपूर्ण रात्र माता पुत्रास बैचेनीची गेली. दिवस उगवला. स्नानादी नित्यनियम उरकून भानोबा सदाशिव बुवांचे भेटीस गेला. भानोबा आलेला पाहताच सदाशिव बुवांना आनंद वाटला. ये भानोबा, कधी आलास? सर्व काही कुशल आहे ना? बुवांनी विचारले. होय म्हणत भानोबा सदाशिवबुवांचे सन्निध बसला. मागील सहा महिन्यात जे जे अनुभवले ते सांगितले. त्यात महत्वाचे श्री शंकर पार्वती मातेने साक्षात तू द्यायचे असेल तर तयार ठेवा, निघताना मी घेऊन जाईन. भानोबा घरी आला. आईस म्हणाला, मी उद्या मंगळवेढ्यास जाणार आहे. माझे सवंगडी माझी वाट असतील. तू आता मला सोडून कुठेही जायचे नाही. जिथे मी तिथे तुझ्याशिवाय मी बेचैन होईन. आई म्हणाली. आई, मला गेलंच पाहिजे. माझ्या सवंगड्यांना शब्द दिलाय तो मला पाळलाच पाहिजे. तू मनान पंगू होऊ नको. जे घडणार असेल ते विधिलिखित असते. इथं थांबलो तरी जे होणार त्यात बदल होणार नाही. कदाचित मी तुला भेटायला आलो नसतो, काहीच सांगितले नसते.
व घडायचे ते घडलं असतं तर तुला कितीतरी असा यातना झाल्या असत्या. मायेचे ओढीनेच मी भेटाव्यास आलो. तुझा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. शिवप्रभूचे कृपेने जे घडेल ते योग्यच घडेल. भानोबा आईला समजावीत होता. भानोबा जिद्दी हट्टी स्वभावाचा आहे. माझं ऐकणार नाही हे आई जाणत होती. तिला काही सुचेनासे झाले. दुसरे दिनी आईने मिष्टान्न स्वयंपाक केला. प्रवासात नाश्त्याकरिता भूक लाडू, तहान लाडू, भाकरी, चटणी इत्यादी गाठोडी बांधून तयार ठेवली. भानोबास तेल लावून गरम पाण्याने आंघोळ घातली. भानोबास जेवण वाढले. आई, तुझ्या हातून अगोदर मला घास भरव, लडिवाळपणे भानोबा म्हणाला. आईने कौतुकाने भानोबास आपल्या हाताने घास भरवले. मायलेक एकमेकाकडे पाहत चेहऱ्यावर आनंद व्यक्त करीत होते, तरीपण आईचे मन व्यथित होते. आज भानोबा मंगळवेढ्यास प्रवासास निघणार आहे, ही रुखरुख आईचे मनात होती. पाच पानाचा विडा भानोबास दिला. गुराखी सवंगड्यांचे मातांनी घराबाहेर गर्दी केली होती. भानोबा वाड्यातून आईचे पाया पडून बाहेर आला. त्याचे जवळ गुराख्यांचे मातांनी यथाशक्ती खाद्य पदार्थ गाठोडी बांधून दिली. भानोबाची आई भानोबाचे पाठीशी मागे आली होती. भानोबा वाड्याचे बाहेर पडतोन पडतो काळी मांजर भानोबास आडवी गेली. आईचे मनात धस झाले. वाडघयातून घोड्याला आणीत असता काही विधवा मोकळी भांडी घेऊन चालल्या होत्या. घोड्यावर स्वार होताच सरपणाचे भारे घेऊन घरांकडे चाललेल्या पुरुष स्त्रिया आडव्या गेल्या. आईचे काळीज चरकले. लागोपाठ अपशकून झाले. ती म्हणाली, भानोबा आजचे दिवस तरी तू जाऊ नको. अपशकून निघता प्रवासासी. माता सांगे भानोबासी, नको जाऊ आजची फेर माघारी भानू बाळा. श्री भानोबा कथामृत. तुझी निघायची वेळ फार अशुभ वाटते. नको ते विचार मनात आणू नको. माझे सवंगडी वाट पाहत असतील, मला गेलेच पाहिजे. उगाच मला अडवू नकोस. भानोबा आईस म्हणाला, देवाचे मनात असेल ते होईल.
जे घडेल ते चांगलेच म्हणून घोड्यास टाच लावली. समज नाही तर तुझी माझी अखेरची भेट. भानोबाचा प्रवास सुरू झाला. घोड्यास हाताने पळवीत वेगाने निघाला. आईचे डोळ्यातून पाणी ठिबकत होते. वैरी न चिंती ते मन चिंती तशी आईची अवस्था झाली होती. आईचे अन्न पाणी खाणे पिण्याकडे लक्ष लागेना. भानोबाचा चेहरा डोळ्यासमोर येत होता. वाड्यात आज उदास वातावरण जाणवत होते. मजल दरमजल करीत भानोबा सुसाट प्रवास करीत होता. निम्म्याहून अधिक अंतर प्रवास झाला. घोडा खूप थकला. रात्र होऊ लागली. भानोबाचा पहिल्या रात्रीचा मुक्काम एका वस्तीवर झाला. दुसरे दिनी उजाडताच भानोबा पुढील मार्गक्रमण करीत निघाला. मंगळवेढ्यात पोहोचला. घोडा अचानक थबकला. भानोबा म्हणाला, का रे मित्रा, रान जवळ आले आहे, चल. घोड्यास अलगद मारले तरी पण घोडा थबकत ठेचाळत चालू लागला. काय झालं तुला, चल लवकर, गुराखी माझी वाट पाहत असतील. भानोबाने घोड्याला चुचकारले तरी घोडा वेगाने चालेना. घोड्याच्या लगामाला हासडे देत रागावून म्हणाला, ब्या बोलान चलतो का आता फटके मारू. घोड्याने थोडी चाल वाढवली. रानाजवळ आला. पाहतो तर तस्करांनी गोधनास वेढा दिला होता. त्यांच्याशी गुराखी झुंजत होते. काही घायाळ होऊन जमिनीवर पडलेले पाहताच भानोबाने आरोळी दिली, गड्यांनो, माझ्या मित्रांनो, मी आलोच. हर हर महादेव म्हणत तीर कामठ्याने प्रत्येक बाणासरशी एक एक तस्कर ठार केले. तीनशे एकोणसाठ तस्करांना यमसदन दाखवले. एक बलाढ्य तस्कर शिल्लक राहिला. त्या तस्कराने जाणले आपले सर्व साथीदार ह्याने मारले, ह्याचे पुढे आपला टीका लागणार नाही. त्या तस्कराने हातातील शस्त्र खाली ठेवले व शरण आलो, मला मारू नकोस म्हणत भानोबा समोर धावत येऊन हात जोडले व म्हणाला, तू मला मारणार हे निश्चित आहे. मला तू जिवंत सोडणार नाहीस, पण माझी अखेरची इच्छा पूर्ण कर. मी तुझ्यावर बाणाचा वर्षाव केला तरी तुला बाणांचा स्पर्श पण तू झाला नाही. मी आजवर कधीच हरलो नाही, पण तुझ्या पुढे माझी हार झाली. क्षत्रिय कुळातील दिसतोस. तुझे तारुण्य पराक्रम पाहता तुझ्या मातेच्या दुधाचे खूप सामर्थ्य आहे. तुझ्यात दैवी शक्ती आहे. मला पण देवीचा आशीर्वाद आहे.
देवीने साक्षात सांगितले आहे की तस्करा, तुझ्या डाव्या पायाचा अंगठा तुटेल, तेव्हाच तुझा प्राण जाईल. डावा पायाचा अंगठा मुडपून उजवा पाय पुढे व डावा पाय मागे असे युद्ध प्रसंगात मी युद्ध करीत असतो. मला ठार मारणे तुला सोपं होईल व माझ्या शरीराची तुझ्याकडून चाळण होऊ नये म्हणून तुला सांगतो, माझा डाव्या पायाच्या अंगठ्याचा तू छेद घे, तत्पूर्वी तुझा प्राण कशात आहे तेवढंच ऐकण्याची माझी इच्छा आहे. भानोबाची संभ्रम अवस्था झाली. माझा प्राण माझ्या कंठनाळात आहे, भानोबाने सांगितले. तस्कर म्हणाला, मी देवीला स्मरून शपथ घेऊन सांगतो तुला, पण तुझ्या देवाची शपथ तुझ्या आईची शपथ आहे. बेलभंडार आपण दोघे हातात घेऊ, वचन देऊ घेऊ, खरं खोट कोण बोलतो ते कळेल. तू माझ्या पायाचा अंगठा छेद. तुझा नेम चुकला किंवा अंगठा तुटला नाही तर तुझे शस्त्र तू खाली ठेवायचे. मी तुझ्यावर वार करीन हे मान्य करावे तरच तू खरा क्षत्रिय. भानोबाची स्वाभिमान वृत्ती ह्या तस्कराने वचनात गुंतवून घेतले, त्यात त्याने प्रथम माझा अंगठा छेद सांगितले व तो स्वतः मरणास तयार झाला आहे. त्याची अंतिम इच्छा पूर्ण केलीच पाहिजे. ठीक आहे, हो मरणाला तयार म्हणून भानोबाने पहिल्याच तीरात डाव्या पायाचे अंगठ्याचा छेद घेतला. तस्कराने मोठ्याने मिस्किलपणे हास्य केले. अरे क्षत्रिया, तुझा नेम चुकला. जिथे नेम धरायचा तिथे धरला नाहीस. तू हरलास. आता तुझी शस्त्र खाली ठेव. तुझा खरे खोटेपणा कळू दे. वचनाची पूर्तता कर. तुझ्या क्षत्रिय धर्माचे पालन कर. ह्या तस्कराने वचनात गुंतवून आपल्याशी कपट केले हे भानोबास उमजले. प्राण गेला तरी चालेल, पण वचन पाळणे क्षत्रियाचे ब्रीद आहे. हातातील शस्त्रे भानोबाने खाली ठेवली. सूर्यमुखी ठाण मांडले. शिवप्रभूंचे, आईचे स्मरण केले. तस्करास म्हणाला, तू माझ्याशी कपट केलेस, माझा विश्वासघात केला आहेस. माझे इमान मी सोडणार नाही. मी मरणाला भीत नाही. तयार झालो, पण एक लक्षात. चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.